नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बिल्डरच्या महिला बाउन्सरकडून सोसायटीमध्ये महिलेला धक्काबुक्की. नवी मुंबईतील घटना. नवी मुंबईतील खारघर येथील शिवशंकर टॉवर इमारतीमध्ये पार्किंगच्या वादातून बांधकाम व्यावसायिकाच्या सात ते आठ महिला बाउन्सरनी मिळून रहिवाशांना धक्काबुक्की केल्याची घटना समोर आली आहे. बांधकाम व्यावसायिकाने सदनिकाधारकांच्या पार्किंगमध्ये लोखंडी दोरखंड लावून सदनिकाधारकांना जाण्यास मज्जाव केल्याने या वादाला सुरुवात झाली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. बांधकाम व्यावसायिकाने महिला बाउन्सर बोलावून सदनिकाधारकांना पार्किंगमध्ये जाण्यास मज्जाव केला असता वाद वाढला आणि महिला बाउन्सरने मिळून रहिवाशांना धक्काबुक्की करत राडा घातला. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून बांधकाम व्यावसायिक आणि महिला बाउन्सरवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, उपसंपादक प्रवीण झेंडे, खारघर, नवी मुंबई.